नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला ना ओल्या सुक्या बोंबल बोंबलाची चटणी कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. बघा, साफ करून घेतले ते. आता तव्यात बोंबील टाकलेत मी, थोडंसं तेलही टाकलं आणि हे भाजून घेत आहे मी बोंबील. असे छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. हे पूर्ण भाजून घेतलेत. आता ह्याला थोडंसं थंड करून कडक होण्यासाठी ठेवायचं आहे. याला थ कडक होण्यासाठी थंड जरा कर करून करायला ठेवलेत. आता हे थोड्याशा सुक्या मिरच्या घेतल्यात मी. हिरव्या मिरच्यातल्याच झालेल्या मिरच्या लाल त्या सुकवलेल्या आहेत, त्या अशा सुक्या मिरच्या मी घेतल्या थोड्याशा. तुम्ही सुक्या मिरच्या घेऊ शकता. माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते घेतलं. आता मी हे मिरच्या थोडंसं हे बघा, ह्या मिरच्या सुक्या. आता ह्या सुक्या मिरच्या मी थोडंसं भाजून घेत आहे तव्यावर. हे बघा, थोडंसं तेल टाकून भाजून घेते मी छान बारीक गॅसवर, मस्त कडक एकदम खरपूस आणि छान खमंग मिरची, म्हणजे हलकी हलकी भाजून घेते. एकदम कडी झा कडक झाली पाहिजे ते. आणि हे बघा, पूर्ण वाटले. आता ही मिरचीसुद्धा या बोंबलात आपण एका साईडला टाकून घेत आहोत. आणि ह्याला परत आपल्याला ह्याला थंड करून घ्यायचं आहे. या मिरचीलाही बोंबीलही थंड करायच्यात आणि मिरच्याही थंड करायच्यात. थंड केल्यामुळं याचा हे चुरा एकदम छान होतो याचा. आता मी दगडाचा ह्या खलबत्ता आहे माझ्याकडे, त्यामध्ये मी बोंबील, हे बघा हे बोंबील आहेत, हे बोंबील टाकत आहे. बोंबील बारीक करून घ्यायच्यात, आबडधोबड वाटायच्यात तुम्हाला, थोडंसं एकदम बारीक नाही वाटायचे. आपण मिक्सरमध्ये टाकलं तर एकदम बारीक पावडर होईल, पण त्या मिक्सरमध्ये न वाटता आपल्याला हे असं आबडधोबड वाटायच्यात. हे चांगलं आबडधोबड वाटून झालं की थोड्याशा मिरच्या पण त्यात टाकायच्यात आपल्याला ह्या भाजलेल्या. हे बघा, माझ्याकडे जे अवेलेबल होत्या मिरच्या त्याच मी घेतल्या. हिरव्या मिरच्यातल्या मिरच्या पिकलेल्या होत्या त्या मी सुकवल्या, त्याच मिरच्या घेतल्या. हे बघा, हे सुद्धा मी बारीक मिरच्या करून घेतल्या. आणि त्यानंतर हे मी थोडासा लसूण टाकणार आहे. एक गड्डा लसूण होता माझ्याकडे, तो सोलून मी टाकलेला आहे. हे सगळं एकजीव बारीक करायचं आहे आपल्याला. बारीक म्हणजे आबडधोबडच करायचं आहे. आणि बोंबील एक खारटच असतात, मीठ टाकून सुकवलेले, त्याच बेतानं मीठ टाकायचं आहे. लागेल तेवढ्याच चवीपुरतं मीठ टाकायचं आहे तुम्हाला, जास्त मीठ टाकू नका, ऑलरेडी ती खारटच असतं, खूप खारट असतं. त्यानंतर मी ही कोथिंबीर साफ करून जरा बारीक चिरून घेतली होती, तीही यामध्ये थोडीशी टाकत आहे. टाकून झाल्यावर परत खलबत्त्यांना खलबत्त्यामध्ये बारीक करून घेत आहे मी. एकदम बारीक केलेली आहे बघा, सगळं एकजीव झालेलं आहे.
आता हे आबडधोबडच आहे, एकदम पीठ नाही काय नाही. हे बघा, हे असं आबडधोबड आहे, थोडंसं खरबरीतच आहे. आता ही मिरची आपल्याला हे सगळं हा चम्मचने किंवा हाताने फोडून घ्यायची आणि बारीक एकदम बारीक गॅसवर तव्यावर थोडंसं यातलं लसणाचं पाणी असल्यामुळं ते जरा थोडंसं पाणी सुकून घेतो आपण. हे बघा, थोडंसं हे पाणी सुकून घ्यायची आहे आपल्याला. अशी थोडीशी रखरखीत म्हणजे सुटसुटीत झाली पाहिजे, थोडासाही ओलावा नसला पाहिजे. हे अशी मस्त सुकून घ्यायची आपल्याला. थोडंसं हलकं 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 भाजायचं. आणि हे आता मिरच्या ल बोंबलाची चटणी आपण काढत आहोत. मस्त एकदम सुटसुटीत आणि कोरडी झालेली आहे. हे पहा मंडळी, ही अशी बोंबीलची चटणी झालेली आहे. आपण आपल्याला त्यावरून थोडीशी कोथिंबीर पेरायची आहे. हे बघा,
ते का केली वल्ल?
ही मग पूर्ण तयार झालेली आहे. मस्त बो सुक्या बोंबलाची चटणी एकदम छान आणि सुंदर झाली.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. लाईक शेअर करा मंडळी, करून बघा.